कंपनी सेक्रेटरी म्हणजे सी एस ही कंपनीमधील एक महत्त्वाची व्यक्ती असते, जी अनुपालन आणि कायदेशीर बाबी व्यवस्थापित करण्यासाठी जबाबदार असते. कंपनी सेक्रेटरीज अभ्यासक्रमाच्या प्रवेश विद्यार्थ्यांना National Institute of Securities Market NISM यांच्यामार्फत कॅपिटल मार्केटचं प्रशिक्षण घेण्याचा पर्याय उपलब्ध करण्यात आला आहे. यातून विद्यार्थी सी एसचा अभ्यासक्रम दोन वर्षांच्या मर्यादित कालावधीत पूर्ण करण्यासाठी सक्षम होणार असून नुकतीच हॉटेल बी एल व्ही डी या ठिकाणी प्रोड्युसर कंपन्यांसाठी सी एस यांची उपयुक्तता आणि कायदे नियमांची माहिती देण्यासाठी कार्यशाळा झाली. नाशिकमध्ये साडेचारशे प्रोड्युसर कंपन्या असून त्यांच्यासाठी स्वतंत्र नियमावली कायदे आहेत. या संदर्भामध्ये सी एस संघटनेनं पुस्तिका देखील तयार केली असून वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केलं जात असल्याची यावेळी पत्रकार परिषदेत माहिती सांगण्यात आली. सी एस इन्स्टिट्यूटची Nashik शाखा सध्या भाडेतत्वावरील इमारतीत कार्यरत असून या शाखेला स्वतःच्या मालकीची वास्तू खरेदी संदर्भातील प्रस्तावाला मान्यता दिली आहे. जागा पाहणी आणि इतर प्रक्रियापूर्तीसाठी समिती गठीत केली असून Nashik शाखेला लवकरच हक्काची वास्तू मिळेल. सदस्य संख्येनुसार Nashik शाखा सिल्व्हर गटात येत असून सतराशे विद्यार्थी शिक्षण घेत असल्यानं लवकरच शाखेला गोल्डचा दर्जा प्राप्त होणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सध्या राष्ट्रीय पातळीवर सुमारे सत्तर हजार सी एस सदस्य असून दोन हजार पंचेचाळीसपर्यंत ही संख्या दुपटीनं वाढवत दीड लाखापर्यंत नेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. निसम समवेत विद्यार्थी दोन प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करू शकतील, त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष क्षेत्रात काम करताना शिक्षणक्रमाचा फायदा होईल. याशिवाय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आणि एन्व्हायरमेंटल सोशल गव्हर्नन्स यामध्ये दोन नवीन विषय अंतर्भूत करण्यात आले आहेत. सध्या सी एस संघटनेचे देशभरामध्ये सत्तर हजार सदस्य कार्यरत असून अर्थव्यवस्थेची व्याप्ती वाढत असताना जवळच्या काळातच आणखी मोठ्या संख्येनं सी एसची आवश्यकता भासणार आहे. दोन हजार तीसपर्यंत एक लाख तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत दीड लाखापर्यंत सी एसची आवश्यकता राहणार असून याची पूर्तता करण्यासाठी अधिकाधिक गुणवंत विद्यार्थ्यांनी या शिक्षणक्रमाकडे वळण्यासाठीचं आवाहन कौन्सिल सदस्य पवन चांडक यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
नमस्कार, आम्ही I C S आयचे पदाधिकारी आहोत.
Institute of Company Secretaries of इंडियाने आज इथे प्रोड्युसर कंपनीवर खूप मोठा वर्कशॉप घेतलेला आहे. इथे सगळे कंपनी सेक्रेटरी प्रोफेशनल्स आणि भरपूर सारे उद्योजक पण बोलवलेले आहेत. आपल्या Nashik आणि आजूबाजूच्या परिसरात साधारणतः साडेचारशेच्या अधिक प्रोड्युसर कंपनीज आहेत. Nashik जसं फ फळभाज्या, द्राक्ष, बाकी सगळ्या गोष्टींचं एक्सपोर्ट आणि भरपूर सारं उत्पन्न घेतं, ओनियन वगैरे, त्या हिशोबाने प्रोड्युसर कंपनी यांचं खूप चांगलं जाळं इथे पसरलेलं आहे. त्यांचे कंप्लायन्सेस मात्र भरपूरदा आम्ही बघितलं होतं, आमच्या रिसर्चमध्ये लक्षात आलेलं की होत नाही आहे. तर ती जनजागृती करण्यासाठी आणि त्याचं कंप्लायन्स हा खूप चांगला गोष्ट, चा खूप चांगली जी बाब आहे, जी कंप्लायन्स जर आपला बिझनेस कंप्लायंट असला तर आपण कुठल्या कुठे पोहोचू शकतो, ते एक अवेअरनेस करण्यासाठी इन्स्टिट्यूटचा हा उपक्रम होता. Institute of Company Secrets Secretaries of India I C S आयचं Nashik मध्ये स्वतःचं ऑफिस आहे. साधारणतः साडेसतराशे आत्ता सध्या स्टुडंट्स Nashik ना मध्ये आहेत. More than around two hundred one fifty one fifty two hundred members Nashik मध्ये आहेत.
Members one fifty
आणि आमची इन्स्टिट्यूट ही दिल्लीमध्ये हेड ऑफिस आहे आणि चार रिजनल ऑफिसेस आहे, बहात्तर चॅप्टर्स आहेत. आणि आमचे प्रेसिडेंट श्री बी नरसिंहन सर जे मुंबईमध्ये स्थायिक आहेत, हे आता सध्या ऑल ओव्हर इंडियाचे आमचे I C S आयचे प्रेसिडेंट आहेत. असा हा सगळा प्रोग्राम होता आणि आम्ही खूप म्हणजे हॅप्पी आहोत की जो प्रतिसाद आम्हाला Nashik मध्ये मिळाला, कारण की हे आमचं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीसारखं उद्योग आहे जे जे आम्ही देणं लागतो सोसायटीला, त्या हिशोबाने आम्ही हे सेमिनार्स करत असतो.
उनको पेपर में अब कोर्स कोर्स के बारे में पेपर में
आणि सी एस सी एस हा जो कोर्स आहे, आम्ही तुम्हाला विनंती करतो की सी एस हा जो कोर्स आहे त्याचं खूप भवितव्य आहे. भरपूर लोकांना अजूनही माहिती नाही आहे. आत्ता सगळे रिझल्ट्स वगैरे येणार आहेत, तर आमची एक तुम्हाला नम नम्र विनंती आहे की सगळ्या पेपर्समध्ये, एज्युकेशन टाइम्समध्ये तुम्ही सी एस कोर्सबद्दल माहिती पसरवा आणि स जेणेकरून भरपूर लोक सी एसमध्ये येतील.
हाँ, पेरेंट्स वगैरह
आणि पॅरेंट्सला वगैरेंना पण सांगा, पालकांना, की त्यांना त्यांच्या मुलांना सी एसमध्ये करा, कारण की हा एक असा कोर्स आहे जो सगळ्यात स्वस्त आहे. एम बी ए बी कॉमच्या फीसपेक्षा पण स्वस्त कोर्स आहे, पण I I am अहमदाबादच्यापेक्षा जास्त पगार किंवा कम कमवण्याचे याच्यात आपल्याला स्तोत्र आहेत. सो अशामध्ये खूप चांगलं हे आहे.
मेजॉरिटी
ते स्वतः करू ऑफिसही टाकू शकतात, कॉर्पोरेटमध्ये जॉबही करू शकतात, आउट ऑफ इंडिया पण त्यांना स्कोप असल्यामुळे हा कोर्स एकदम चांगला आहे. प्रॉब्लेम असा आहे की ग्रामीण लोकांपर्यंत त्यांना माहिती नाही आहे सी एस हा कोर्स काय आहे. तर म्हणून ग्रामीण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांची गरज आणि हेल्प लागणार आहे. त्याच्यासाठी कृपया करून सी एस कोर्सबद्दल तुम्ही हे करा.
मेजॉरिटी
धन्यवाद.
यावेळेस सेक्रेटरीज ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सी एस बी नरसिंहन, कौन्सिल सदस्य पवन चांडक, प्रवीण सोनी, पश्चिम विभागाचे अध्यक्ष मेहुल राजपूत, Nashik शाखेचे अध्यक्ष अभिजित येरुकर, महिला शाखेच्या वैशाली भट, Nashik चे कोऑर्डिनेटर राजश्री लांबे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.